नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण scholarship shishyavrutti pariksha इयत्ता पाचवी विषय गणित याच्यामधील व्यवहारी अपूर्णांक, याच्यामध्ये समच्छेद अपूर्णांक, भिन्नछेद अपूर्णांक यांची तुलना, बेरीज, वजाबाकी, गुणाकार या गोष्टी आपल्याला बघायच्यात. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय चौदा पॉईंट तीन सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच फायदा होईल. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, कारण ज्ञान दिल्याने वाढते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे पहिला प्रश्न, सोबतच्या आकृतीतील छायांकित भाग हा छायांकित न केलेल्या भागापेक्षा कितीने जास्त आहे. ज्यावेळेस आपल्याला अशा आकृती देतात त्यावेळेस आपल्याला अजून पहिल्यांदा काय करायचं असतं, एकूण भाग. मग एकूण भाग किती आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, एकूण भाग आहे नऊ. त्यापैकी छायांकित केलेला भाग किती आहे, छायांकित म्हणजे रंगवलेला, एक दोन तीन चार पाच सहा, छायांकित केलेला भाग आहे सहा छेद नऊ. आता न छायांकित केलेला भाग मग वजा, एकूण भाग किती नऊ, त्याच्यापैकी न रंगवलेला म्हणजे हा एक दोन तीन किती आहे, तीन आहे. मग कितीने जास्त कमी विचारले, मग कितीने जास्त कमी विचारतात त्यावेळेस त्यांचे आपण काय करतो, वजाबाकी. मग छेद समान आहे, छेद एकदाच लिहून घ्यायचा आहे, सहा वजा तीन, सहातून तीन वजा केले, बाकी किती राहिले तीन. मग छायांकित केलेला भाग हा न केलेल्या भागापेक्षा कितीने जास्त आहे, तर कितीने जास्त आहे तीन छेद नऊ. मग तीन छेद नऊ कुठे आहे, आहे का कुठे, नाहीच आहे कुठे. मग इथे भाग जातोय, भाग घालवून घेऊया. बघा हे तीन छेद नऊ, तीन एके तीन, तीन त्रिक नऊ. मग बघा इथे भाग घालवल्यावर काय उत्तर आलं, एक छेद तीन. मग एक छेद तीन कुठे आहे, तर बघा एक छेद तीन पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. दुसरा प्रश्न, सहा छेद दहा या अपूर्णांकात सहा छेद दहा हा किती वेळा मिळवल्यास बेरीज तीन येईल. बघा अपूर्णांक कोणता आहे, सहा छेद दहा. मग याच्यामध्ये सहा छेद दहा हे किती वेळा मिळवल्यावर किती येणार आहे, बेरीज किती येणार आहे, तीन येणार आहे. मग आता बघा एक सोपी पद्धत आहे, दहा खाली छेद मात्र कायम तेवढाच राहतो की नाही, छेद तेवढाच राहतो. मग दहा दहाला कितीने भागल्यावर तीन उत्तर येतं, तर या दोघांचा काय करायचं, गुणाकार. मग बघा इथे दहा गुणिले तीन बरोबर किती, दहा त्रिक तीस, म्हणजे इथे किती आलं पाहिजे, तीस आलं पाहिजे. इथे किती आलं पाहिजे, तीस. बघा इथे दहा एके दहा, दहा त्रिक तीस, मग तीन छेद एक म्हणजेच तीन आलं, तीन आलं नाही का बेरीज. मग आता इथे सहाचा पाढा आपल्याला तीसपर्यंत म्हणायचं. मग बघा इथे साही पंचा तीस, म्हणजे जर आपण सहा सहा म्हणजे सहा छेद दहा हे पाच वेळा मिळवले तर तीस होते बेरीज. ऑलरेडी ते एक वेळा दिलेले, म्हणजे आता आपल्याला फक्त किती वेळा मिळवायचे? चार वेळा, कारण हा पाच वेळा सहाला पाचने गुणल्यावर तीस येते, पण इथे ऑलरेडी एक वेळा दिले म्हणून बघा इथे सहा छेद दहा अधिक हे सहा छेद दहा अधिक हे सहा छेद दहा आणि अधिक हे सहा छेद दहा. मग बघा सहा एके सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचा तीस, हा ऑलरेडी दिलेला आहे. मग याच्यामध्ये आपण किती वेळा ॲड केले? एक दोन तीन चार वेळा. मग किती वेळा? चार वेळा. मग चार कुठे आहे? पर्याय क्रमांक तीनमध्ये. म्हणून मग इथे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. सहा छेद चारमध्ये सहा सॉरी सहा छेद दहामध्ये सहा छेद दहा चार वेळा मिळवल्यास बेरीज किती येते? तीन येते. मग लक्षात ठेवायचं या पद्धतीनं गुणाकार करायचा आणि हा ऑलरेडी एक वेळा दिला म्हणून मी याच्यातून एक वजा करायचं, मग राहिले किती? चार. म्हणून मी इथे किती? चार वेळा. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे सहा छेद अठरा या अपूर्णांकात सहा छेद अठरा हा अपूर्णांक किती वेळा मिळवल्यास बेरीज तीन येईल. आता इथे सहा छेद अठरामध्ये सेम मगासारखाच प्रश्न आहे, काळजीपूर्वक सोडवायचा आहे. सहा छेद अठरामध्ये सहा छेद अठरा किती वेळा मिळवावा म्हणजे बेरीज किती येणार आहे? तीन येणार आहे. आता आपल्याला माहिती आहे छेद आहे तो कायम तेवढाच राहतो. मग आता इथे कोणती संख्या आली पाहिजे? मग या दोघांचा आधी काय करायचं? गुणाकार करायचा, कारण इथे आपण भागल्यावर ती संख्या येते. मग अठरा गुणिले तीन, मग आपल्याला माहिती आहे अठरा एके अठरा, अठरा दुणे छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न. मग इथे किती आलं पाहिजे? चोपन्न. मग बघा इथे अठरा एके अठरा, अठरा त्रिक चोपन्न, मग तीन छेद एक म्हणजेच तीन. मग इथे चोपन्न येण्यासाठी आता सहाचा पाढा आपण चोपन्न येईपर्यंत म्हणूया. मग इथे बघा सहा एके सहा, सहा नव्वे चोपन्न, सहा नव्वे चोपन्न. पण ऑलरेडी हा एक वेळा दिलेला आहे, मग या नवातून हा एक काय करायचा? वजा करायचा. मग किती? आठ वेळा. मग हे सहा छेद अठरा आठ वेळा मिळवले तर बरोबर चोपन्न छेद अठरा येतात आणि मग ह्यांचा भागाकार केला तर बरोबर बेरीज किती येते? तीन येते. आपण करून बघूया. बघा इथे मी खाली घेतले थोडंसं, हा पहिला सहा छेद अठरा आहे तो, आणि हे बघा मी किती वेळा मिळवले. आता इथे आपण बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ वेळा, हे मी एक्स्ट्रा घेतलेत आठ वेळा. किती घेतलेत मी इथे? इथे आठ वेळा. मग आता बघा सहा एके सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंच तीस, सहा सहा छत्तीस, सहा सात बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नव्वे चोपन्न. बघा इथे चोपन्न बेरीज झाली आणि हे अठरा आहेत तसे. मग बघा अठरा एके अठरा, अठरा त्रिक चोपन्न, मग तीन छेद एक म्हणजेच किती यांची बेरीज झालेली आहे? तीन. या पद्धतीनं मग हा एक सोडून द्यायचा आहे, मग उरलेले किती आहेत हे आठ वेळा, म्हणजेच सहा छेद अठरामध्ये अजून आठ वेळा जर आपण सहा छेद अठरा मिळवले तर बेरीज किती येते? तीन येते. या पद्धतीनं सुद्धा मी काढून दाखवलेलं आहे आणि याही पद्धतीनं सोप्या पद्धतीनं काढायचं असेल तर ही पहिली पद्धत सांगितलेली. मग आपल्या इथे उत्तर किती आहे? आठ वेळा कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन.
पुढचा प्रश्न बघा, दोन छेद स्टार अधिक एक छेद स्टार बरोबर एक असल्यास स्टारच्या जागी कोणता अंक असू शकेल? आता बघा इथे दोन, इथे मी खाली काही लिहित नाही कारण मध्ये स्टार आणि स्टार तिथे सेम अंक आहे, अंक लिहायला मी जागा सोडते. इथे बरोबर किती आहे उत्तर? एक आहे. मग आता मला सांगा, आपल्याला माहिती आहे इथे आणि इथे जर समान अंक असेल म्हणजे छेद समान आहे, म्हणजे इथे सुद्धा काय येणार आहे, छेद तोच येणार आहे समान. मग अंशांची ज्यावेळेस छेद समान असतो त्यावेळेस आपण अंशांची बेरीज करतो. मग दोन अधिक एक, दोन आणि एक किती होतात? तीन. आणि मग छेद जो काही असेल ते. आता इथे एक आहे, मग इथे एक कधी येतो? ज्यावेळेस पूर्ण भागाकार इथे एक येतो. मग बघा खाली सुद्धा एक असेल, बघा तीन एके तीन, तीन एके तीन, मग एक छेद एक असेल त्यावेळेस आपण इथे एक लिहितो. म्हणजे इथे कोणता छेद असेल तर इथे पण तीन, इथे पण तीन, कारण आपल्याला माहिती आहे छेद समान असल्यावर आपण एकदाच लिहून घेतो. मग या पद्धतीने, म्हणून मी इथे स्टारच्या जागी कोणता अंक येणार आहे तर तीन. मग तीन कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, सोडवा. सात छेद चार अधिक तीन छेद चार गुणिले चार छेद तीन. आता आपल्याला माहिती आहे इथे बेरीज आणि गुणाकार या दोन्ही क्रिया आहेत, म्हणजेच पदावली आहे. मग पदावलीचा नियम आपल्या सर्वांना माहीत आहे. पदावलीमध्ये गुणाकार आधी केला जातो, म्हणजे ही क्रिया आधी करायची आहे. मग आपल्याला माहिती आहे गुणाकार करताना ज्यावेळेस आपण अपूर्णांकांचा गुणाकार करतो त्यावेळेस आपण काय करतो, पुढच्या पुढच्या म्हणजे अंशांशांचा गुणाकार आणि छेदाछेदाचा गुणांक गुणाकार करतो. मग बघा इथे सात छेद चार, सात छेद चार अधिकचे इथे अधिक आहे तसं लिहून घेतलं. तर बघा तीन गुणिले चार, तीन चौक बारा, चार त्रिक बारा. मग यांचं उत्तर किती आलं बघा, बारा छेद बारा. आता आपल्याला माहिती आहे बघा इथे अंश आणि छेद समान आहे, मी इथे भाग जातोय, भाग घालवून घेऊया. बारा एके बारा, बारा एके बारा. आता हे सात छेद चार मी आहे तसं ठेवतो, अधिकचे इथे अधिक. आता एक छेद एक म्हणजेच काय, एक येणार आहे, हो की नाही. मग इथे काय येणार आहे, एक छेद एक. आता आपल्याला माहिती आहे जोपर्यंत छेद समान होत नाही तोपर्यंत आपण बेरीज करू शकत नाही. मग आपण इथे काय करतो, या दोघांना याच्याने गुणतो, या दोघांना दुसऱ्याच्या छेदाने गुणतो. मग बघा इथे सात छेद चार गुणिले याच्या छेदाने म्हणजे एक ने गुणतो, अधिकचे इथे अधिक एक छेद एक गुणिले या दोघांना याच्या छेदाने गुणायचं म्हणजे इथे चारने गुणायचं आहे या पद्धतीनं. आता बघा इथे सात एके सात, चार एके चार, अधिकचे इथे अधिक चार एके चार, चार एके चार. आता बघा छेद समान झालेत, मग काय करायचं आहे ते इथे बेरीज, छेद समान आहे एकदाच लिहून घेऊया. सात अधिक चार बरोबर किती येते बेरीज, अकरा. मग आपलं उत्तर किती आले, अकरा छेद चार. मग अकरा छेद चार कुठे आहे तर बघा इथे पर्याय क्रमांक दोन मध्ये आपलं उत्तर आहे. म्हणून इथे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अकरा छेद चार या पद्धतीनं.
पुढचा प्रश्न बघा, चार छेद तीन अधिक चार छेद तीन अधिक चार छेद तीन अधिक चार छेद तीन अधिक चार छेद तीन आणि अधिक चार छेद तीन बरोबर किती आहे? आता बघा इथे मी काय करते, चार छेद तीन एकदाच घेते. आता इथे बघा आपल्याला माहिती आहे सगळ्यांचा छेद ज्यावेळेस समान असतो त्यावेळेस अंशांची आपण काय करतो, बेरीज करतो. मग इथे मी छेद एकदाच लिहून घेतला. आता हे किती वेळा आलेत, एक दोन तीन चार पाच सहा वेळा. म्हणून मी इथे काय करते, गुणिले सहा करते. मग सहा चोक चोवीस आणि छेद आहे तसा, कारण बघा यांची आपण बेरीज केली तरी तेवढंच येते. बघा चार एके चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचवीस, चार सक चोवीस आणि छेद एकत्र तीन. मग आता इथे भाग जातोय तो भाग घालवून घेऊया. तीन एके तीन, तीन आठे चोवीस, मग आठ छेद एक, खाली छेद एक असला तर आपण आठ लिहू शकतो. मग आठ उत्तर आले ह्याचं या प्रश्नाचं. मग इथं आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय, पर्याय क्रमांक चार, आठ. पुढचा प्रश्न बघूया. एक छेद सात मध्ये एक छेद सात किती वेळा मिळवले असता उत्तर सात येईल. सेम तसाच प्रश्न आहे, फक्त प्रश्न काळजीपूर्वक बघायचा आहे. एक छेद सात मध्ये एक छेद सात किती वेळा मिळवले असता उत्तर किती येणार आहे, सात येणार आहे. आता आपल्याला माहिती आहे छेद किती आहे, सात आहे. मग आपल्याला सात या दोघांचा गुणाकार साती साती एकोणपन्नास, हो की नाही, साती साती एकोण, बघा सात एके सात, साती साती एकोणपन्नास, मग सात छेद एक म्हणजेच किती उत्तर आलेलं आहे, सात. मग याच्यामध्ये आपल्याला एकोणपन्नास आले पाहिजेत. मग आपल्याला माहिती आहे इथे किती आहेत, एकोणपन्नास, इथे ऑल एकच आहे. मग एक मधून एकोणपन्नास मधून बघा या एकोणपन्नास मधून एक वजा करूया, कारण एक वेळा ऑलरेडी दिलेलं आहे. मग नवातून एक गेला आठ, चाराशे चार, म्हणजे अजून अठ्ठेचाळीस वेळा, अजून एक छेद सात अठ्ठेचाळीस वेळा मिळवले तर आपलं उत्तर किती येणार आहे, सात येणार आहे. मग बघा अठ्ठेचाळीस कुठे आहे, पर्याय क्रमांक दोन मध्ये. म्हणून मी इथे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे सहा छेद अकरामध्ये किती मिळवले असता एकोणतीस छेद तेहतीस येईल, तर चौकोनामधील अपूर्णांक कोणता. मग आता इथे बघा बघा सहा छेद अकरामध्ये किती मिळवावे तर एकोणतीस छेद तेहतीस येईल असं आपल्याला विचारलं आहे. आता इथली आपल्याला संख्या माहीत नाही, आपण काय करू शकतो, इथे बेरीज आहे. आता हा अपूर्णांक आपण या बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाऊन वजाबाकी करू शकतो. मग बघा इथे एकोणतीस छेद तेहतीस हा अपूर्णांक मी इथे लिहून घेतला आहे. इथे अधिक सहा छेद अकरा आहेत, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले म्हणजे आता इकडे येते म्हणजे पलीकडेच जाते. मग इथे अधिकचं काय काय होणार आहे, वजा. मग सहा छेद अकरा या पद्धतीने मी मांडून घेतलं. आता आपल्याला माहिती आहे की जोपर्यंत छेद समान होत नाही तोपर्यंत आपण बेरीज किंवा वजाबाकी काहीच करू शकत नाही. मग मी इथे काय करते, एकोणतीस छेद तेहतीस आहे तसं लिहून घेते, वजाचे इथे वजा, आता सहा आणि इथे छेद अकरा, अकराला जर आपण तीनने गुणलं तर तेहतीस येते, म्हणजे छेद समान होते. मग छेदाला तीनने गुणले तर अंशाला पण तीनने गुणून घेतले. मग आता राहिलंय काय, तर एकोणतीस छेद तेहतीस वजाचे इथे वजा. आता बघा साही त्रिक अठरा, अकरा त्रिक तेहतीस, छेद समान आहे.
छेद एकदाच लिहून घ्या, अंशांची वजाबाकी करूया. बघा नवातून आठ गेला एक राहिला, दोनातून एक गेला एक राहिला, मग आपलं उत्तर किती आले अकरा छेद तेहतीस. मग बघा बरं या सहा छेद अकरामध्ये जर आपण अकरा छेद तेहतीस अकरा छेद तेहतीस मिळवले तर आपलं उत्तर किती येतं एकोणतीस छेद तेहतीस. म्हणून मी इथे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे अकरा छेद तेहतीस. मग अकरा छेद अकरा छेद तेहतीस कुठे आहे पर्याय क्रमांक चारमध्ये, म्हणून मी इथे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बघा आपण हा प्रश्न या पद्धतीने सोडवलेला आहे, प्रश्न काळजीपूर्वक सोडवायचा आहे. पुढचा प्रश्न बघा, समान छेद असलेल्या तीन अपूर्णांकांचे अंश अनुक्रमे चार, आठ आणि बारा आहेत, त्या सर्वांचा छेद किती असावा म्हणजे त्यांची बेरीज दोन होईल. खूप सोपा प्रश्न आहे, आपल्याला अंश माहिती आहे चार, छेद माहीत नाहीये, आठ आणि बारा या सगळ्यांचा छेद कसा आहे समान आहे. मग आपल्याला काय सांगितलं या सगळ्यांची बेरीज किती येते दोन येते. खूप सोपा आहे. आता छेद ज्यावेळेस समान आहे असं त्यांनी सांगितलंच आहे तर आपल्याला माहिती आहे छेद ज्यावेळेस समान असतो त्यावेळेस आपल्याला त्यांची काय करायची असते बेरीज, कारण इथे आपल्याला बेरीजच सांगितली आहे म्हणून मी इथे काय करायची बेरीज. मग चार आणि आठ बारा, बारा आणि बारा चोवीस, मग इथे किती आलं हे चोवीस. मग आपल्याला माहिती आहे वरची संख्या चोवीस आहे, मग चोवीसला कितीने भागल्यावर दोन येतं, मग इथे काय करूया आपण चोवीस भागिले दोन करूया. मग बघा बे के बे, दोनातून दोन गेले शून्य, वरून घेतले हे चार, बे दोने चार, बाकी किती आली शून्य, भागाकार किती आला बारा, मग इथे किती येणार आहे बारा. बघा बारा एके बारा, बारा दुने चोवीस, दोन छेद एक म्हणजेच बेरीज किती आलेली आहे दोन. मग छेद किती आहे तर बारा, कारण आपल्याला माहिती आहे छेद समान असल्यावर आपण एकच घेतो, म्हणून मग छेद किती येणार आपल्याला काय विचारलंय त्या सर्वांचा छेद किती असावा, मग किती असणार आहे तर बारा. मग बारा कुठे आहे पर्याय क्रमांक तीन मध्ये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. या पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा आहे. पुढचा प्रश्न आहे सरळ रूप द्या. एक छेद बत्तीस गुणिले पन्नास, एक छेद अठरा गुणिले पन्नास, एक छेद बत्तीस गुणिले अठरा. बघा इथे आपल्याला गुणाकार दिले, छेद अंश एक आहे तसं लिहून घ्यायचं आहे, यांचा गुणाकार करायचा आहे. मग बघा पाच दुने दहा, हातचाला आला एक, पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि एक सोळा आणि हा शून्य आहे तो इथे लिहून घ्यायचा. म्हणजेच बत्तीस गुणिले पन्नास यांचा गुणाकार किती येतोय सोळाशे, अधिक आहे अधिकचे इथे अधिक लिहून घेऊया, एकच्या इथे एक अंश, आता अठरा, आपल्याला माहिती आहे अठरा पाचची नव्वद, मग इथे लिहून घेतला आपण नव्वद आणि हा शून्य आहे तसा, वजाचे इथे वजा एक छेद. आता बघा अठरा एके अठरा, अठरा दुने छत्तीस, हातचाला आले तीन, अठरा एके अठरा, अठरा दुने छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, पंचावन्न छप्पन सत्तावन्न, हातचा तीन आपण ॲड केला, मग इथे किती आलं पाचशे शहात्तर. आता पहिल्यांदा आपण काय करून घेऊया, पहिल्यांदा बेरीज सोडून घेऊया. मग आता इथे बघा इथे छेद समान आहे का नाही आहे, मग आपल्याला माहिती आहे जोपर्यंत छेद समान होत नाही तोपर्यंत आपण बेरीज करू शकत नाही.
मग आपण यांचा काय करायचं आहे, तिरकस गुणाकार. म्हणजे बघा एक गुणिले नऊशे, मग इथे लिहून घेतलं आपण हे नऊशे अधिक एक गुणिले सोळा, म्हणजे इथे किती आलं हे सोळाशे. आणि छेदामध्ये मात्र या दोघांचा गुणाकार, कारण जोपर्यंत छेद समान होत नाही तोपर्यंत आपण अंशांची काय करू शकत नाही, बेरीज करू शकत नाही. गुणिले हे नऊशे. आता हे थोडा वेळ हां हे आहे तसं लिहून घेऊया, एक छेद पाचशे शहात्तर. आता इथे बघा, आता बघा नऊशे अधिक सोळाशे यांची आपण काय करूया, बेरीज करूया. शून्य शून्य, बघा इथे शून्य, इथे पण हे शून्य या पद्धतीनं. आणि सोळा आणि नऊ यांची बेरीज किती येते, पंचवीस. म्हणजे आपलं उत्तर किती आले, दोन हजार पाचशे. आणि छेदामध्ये मात्र आहे तसं लिहून घेऊया, सोळाशे गुणिले हे नऊशे. आता बघा या शून्याला हे शून्य कट झाले, या शून्याला हे शून्य कट झाले. आता भाग जातोय का बघूया बरं. बघा इथे पाचा पाचा पंचवीस, पाच त्रिक पंधरा, इथे एक राहतोय, पाच दुने दहा, परत पाच शून्य शून्य. मग इथे राहिलंय काय आता बघा, जी संख्या राहिली ते आपण इथे कडेला लिहून घेऊया, पाच छेद तीनशे वीस गुणिले हे नऊ आणि वजा एक छेद हे पाचशे शहात्तर. अजून भाग जातोय, भाग घालून घेऊया. पाच एके पाच, पाच सक तीस, वीस राहिले, पाच चोक वीस. आता ज्या संख्येला राहिल्या त्या लिहून घेऊया. बघा इथे बरोबरचे इथे बरोबर एक छेद, कारण वर एक राहिलाय, खाली काय राहिलंय चौसष्ट गुणिले हे नऊ राहिलेत, वजा एक छेद पाचशे शहात्तर. बघा आता आपण यांचं काय करूया, एक आहे तसं लिहून घेऊयात, नऊ यांचा गुणाकार करूया, नऊ चौक छत्तीस, हाताला आले तीन, साई नव्हे चोपन्न, चोपन्न आणि तीन पाचशे शहात्तर, वजा इथे काय आहे एक छेद पाचशे शहात्तर. बघा छेद समान आहेत, मग आता अंशांची काय करूया आपण, वजाबाकी करूया. मग एकातून एक गेला, बाकी किती आले शून्य. मग आपल्याला माहिती आहे जर अंशच शून्य असेल तर छेद किती, इथे पण शून्यच येते, पाचशे शहात्तर वजा म्हणजे पाचशे शहात्तर एकच. मग यांची वजाबाकी किती येते, एकशे एक छेद पाचशे शहात्तर वजा एक छेद पाचशे शहात्तर, वजाबाकी आली शून्य. म्हणून मी इथे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे शून्य. बघा आपण हा प्रश्न या पद्धतीनं सोडवलेला आहे. प्रश्न व्यवस्थित लिहून घ्यायचा आहे आणि काळजीपूर्वक सोडवायचा आहे, कारण प्रत्येक प्रश्न सोपा आहे. मग शून्य हा कुठे आहे, पर्याय क्रमांक चार मध्ये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे सोडवा पंधरा छेद सात अधिक सहा छेद सात वजा दोन छेद सात बरो वजा चार छेद सात. आता सगळ्यांचा छेद समान आहे, मग सोपं आहे. बघा इथे पंधरा छेद सात अधिक सहा छेद सात वजा दोन छेद सात पूर्ण करायचं आहे आणि हे चार छेद सात कंस पूर्ण करा. आता इथे आपण पहिल्यांदा काय करूया, बेरीज करूया. मग इथे छेद किती आहे, सात आहे, मग आहे तसं लिहून घेऊया. पंधरा अधिक सहा यांची बेरीज किती येते, एकवीस.
मग एकवीस छेद सात या दोघांची बेरीज किती आली? एकवीस छेद सात वजा दोन छेद दोन छेद सात कंसामध्ये आहेत आणि बाहेर आहे तसं चार छेद सात लिहून घेऊया. आता काय करायचं आहे, आधी कंस सोडवायचा असतो आपल्याला माहिती आहे. मग छेद समान आहे म्हणून मग छेदाचे इथे सातच लिहून घेतला. आता अंशांची काय करायचे, वजाबाकी दिली आहे, वजाबाकी करूया. एकवीस मधून दोन वजा केले तर किती येतं? एकोणीस. मग कंसामधलं उत्तर काय आलं? एकोणीस छेद सात. आता कंस सोडवून घेतलाय आपण म्हणून बाहेर वजा चार छेद सात. इथे पण छेद समान आहे, छेद एकदाच लिहून घ्यायचा. एकोणीस मधून जर चार वजा केले तर बाकी किती राहते? पंधरा. पंधरा छेद सात. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पंधरा छेद सात. मग पंधरा छेद सात कुठे आहे तर बघा पर्याय क्रमांक तीन मध्ये. म्हणून आपला पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं काय आहे, उत्तर आहे. या पद्धतीने आपण सोडवून घेतलेला आहे हा प्रश्न. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय चौदा पॉईंट तीन स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेला आहे. आशा करते आपणा सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.